जरांगे पाटलांची पत्रकार परिषद पाहिली आता त्यांची नौटंकी त्यांनी बस करावी समाजाच्या नावाखाली मागच्या सात आठ महिन्यात स्वतःचा राजकीय वर्दस्त करण्याचा जो प्रयत्न जरांगे पाटील करत होते त्याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे त्यांनी सांगावं सिल्वर ओक आहे का, का जालन्यामधील भैया फॅमिली आहे आणि हे खरं खरं आता लोकांसमोर यायला लागले आणि तुम्हाला दहा वेळा सांगितलं होतं की फडणवीसांचं नाव घेऊ नका ज्या फडणवीसांचे मराठा समाजावरती अनंत उपकार आहेत त्या फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं त्या फडणवीसांचं सारखं सारखं नाव तुम्हाला घ्यायला कोण लावतंय हे आज जनतेसमोर आलंय पुन्हा एकदा दहा टक्क्याचं आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेल खेळलेली खेळी संपली हे आजच्या तुमच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते तुमचं दुःख लक्षात येत आहे त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा समाजाला माहीत पडलंय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी दहा टक्क्याचं समाजाला आरक्षण दिलंय समाज खुश आहे तुमच्या अजून आयडियाची आणि अॅडवाईसची समाजाला गरज नाहीये